सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज मी आपल्या सर्वांसोबत दुर्गा सप्तशती पाठाविषयी बोलणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती ना दुर्गा सप्तशती आणि दुर्गा मातेचा जो अवतार आहे ना, हा आपल्या सगळ्यांना आदिमाय शक्ती म्हणजे शक्ती, पावर, बल देणारा आहे. मग आज दुर्गा सप्तशती पाठ आपल्या घरामध्ये जरी त्याचा तो जो ग्रंथ आहे, जो पाठ आहे तो असेलही तर त्याचं काय काम, म्हणजे ते काय काम आपल्यावर करतं आणि हा पाठ जर आपण करत असेल तर ते पण आपल्यावर काय काम करेल, याविषयी मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. सगळ्यात आधी बघा, आपण मानवाच्या जन्मामध्ये आलेले आहे तर आपल्या सगळ्यांना सुख दुःख हे चालूच राहणार आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सुख आलं की दुःख, दुःख झालं की त्याच्यामागे सुख येत असतं. मग घरामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स येतात, संकट येतात, अचानक कोणीतरी आजारी पडतं, नवरा बायकोंमध्ये वाद आहे, संतान होत नाही, भरपूर काही काही लोकांच्या पिढी न पिढी भरपूर काही वाद असतात, कोर्ट कचेऱ्या मागे लागलेले असतात, घरामध्ये दरिद्रता असते, सगळेच काही प्रश्न आलेले आहेत याच्यामध्ये. मग काही जण म्हणतात ताई हा प्रश्न आहे तो असे, कमेंट बॉक्समध्ये सर्व काही दुःख दुःख म्हटलं की सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या असतात. मग आता आपल्याला काय करायचं आहे, दुर्गा सप्तशती पाठाचं सात दिवसाचं आपल्याला पाठ करायचा असतो. आता हा पाठ कसा करायचा, हा सप्ताह सगळ्यात मेन म्हणजे मी आपल्या चॅनलवरती स्वामी रिअलायझेशनला याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नवरात्री, दरवर्षी नवरात्रीला मी आधीच दोन तीन दिवस आधी आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. फक्त मी आज आपल्याला सांगत आहे की जी बिमारी आहे तर आपण मेडिसिन कोणती घ्यायची. ओके, तर दुर्गा सप्तशती पाठ आपल्या घरात सहा महिन्यातून एक वेळा झालाच पाहिजे. सर्वांच्याच घरी, घरची लेडीज म्हणा, जेंट्स म्हणा, कोणीही हा पाठ करू शकतं. दुर्गा सप्तशती पाठ जी लेडीज करत असते तिच्यामध्ये पण ती शक्ती आणि तो पॉवर येत असतो. जेव्हा तुम्ही तो पाठ करता, लगातार नेहमी नेहमी करता, तर तुम्हाला त्याच्यातले जे ओळी आहेत त्याच्यामधला अर्थसुद्धा कळत असतो. नाहीतर काही जण करतात आणि त्यांना माहीतच नसतं काही. तुम्ही पाठ करताना तुम्हाला तसं फील झालं पाहिजे, तरच अध्यात्मामध्ये कोणताही ग्रंथ हा आपल्यावर काम करतो. दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही तुमच्या घरी करा. काही जण रोजचा याचा एक अध्यायसुद्धा वाचतात, तुम्ही ते पण काम करू शकता. या तर तुम्ही तुमच्या घरात येणारं संकट आहे, तुम्हाला भयभीती वाटत आहे, तुमच्यामध्ये बल पॉवर नाही आहे, शक्ती नाही आहे. आपण म्हणतो ना काही काही जणांमध्ये कॉन्फिडन्स लेवल नसतो. लेडीजमध्ये तर खूप जणांमध्ये मी अपॉइंटमेंट घेते तर बघते त्यांच्यामध्ये बोलण्याची क्षमतासुद्धा नसतात, खूप भीतात त्या, कारण ऑलरेडी घरच्यांनी दाबून ठेवलेलं असते. लेडीजला लवकर दाबून ठेवतात ना, हे तुला जमणार नाही, तू हे करणारच नाही, असं काही नसतं. सगळ्यांना सगळं येतं, फक्त एक हिंमत पाहिजे असते. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ अशा लेडीजनी सगळ्यात आधी करायला पाहिजे. दुर्गा सप्तशती पाठ तुमच्या घरी जरी असेल तर हा ग्रंथसुद्धा तुम्ही रोज कपाळाला लावा, हातामध्ये घ्या, त्याच्यातनं तुम्हाला पॉवर मिळते. सगळ्यात आधी तुमची भावना, तुमची भावना मेन असते. ती भावना जेव्हा तुम्ही त्या भावनेनुसार करता, त्याच्यामध्ये जीव टाकता, तर ते पण स्वर्ग निर्माण होत असतं. म्हणून दुर्गा सप्तशती पाठ जर तुम्ही करत असेल तर त्याची काळजीसुद्धा घ्या. त्याचे नियम आहेत, आपल्या चॅनलवर त्याचा दुसरा व्हिडिओ आहे, तो पण सुद्धा तुम्ही बघा. म्हणून मी आपल्या सगळ्यांना लगातार सांगत असते की आपल्या चॅनलवर खूप चांगले व्हिडिओ आहेत, आपल्या जवळच्यांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका.
शेअर करा.